नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. अरबी समुद्रावर एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि ज्याच्या परिणामामुळे राज्यात ठिकठिकाणी आभाळी हवामान पाहायला मिळत आहे. तर कोकणासह मध्य महाराष्ट्रात पाऊस दिसत आहे. किमान रविवारपर्यंत तरी ही स्थिती कायम राहील. यात राज्यात ठिकठिकाणी ढगाळ हवामान राहील आणि कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि त्यालगतच्या मराठवाड्यात पाऊस पडेल. या तुलनेत विदर्भात कमी पावसाची शक्यता असल्यामुळे इतर भागामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि लगतच्या मराठवाड्यामध्ये पावसाची ॲक्टिव्हिटी जास्त प्रमाणात राहू शकते. सध्याच्या अंदाजानुसार किमान 30 ऑक्टोबरपर्यंत तरी राज्यात पूर्णपणे कोरडं हवामान अपेक्षित नाही. आभाळी हवामान आणि थोडा पाऊस कायम राहू शकतो.